बघा किती सुंदर दिसत आहे आपला मोदक. गणपती बाप्पा मोरया. नमस्कार, मी मंगला रुद्राक्षवार. माझ्या किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज मी बाप्पाच्या नैवेद्यासाठी खूपच सोपी आणि झटपट तयार होणारी रव्याची मोदकाची रेसिपी घेऊन आले आहे. कमी साहित्यामध्ये आणि अगदी थोड्या वेळात तयार होणारे हे मोदक नक्की करून बघा. चवीला तर अप्रतिम आहेच, पण ज्यांना मोदक करायला अवघड वाटते त्यांच्यासाठी यापेक्षा सोपी मोदकाची रेसिपी नसणार. फक्त तीन चमचे तुपात हे मोदक तयार होतात. चला तर मग सुरू करू. यासाठी लागणारे साहित्य: अर्धा कप बारीक चिरोटी रवा, अर्धा कप जाड साखर ती बारीक करून घ्यायची, अर्धा कप खोबऱ्याचा किस, अर्धा कप दूध आणि one four cup milk powder. जर तुम्ही तुम्हाला दुधाऐवजी पाणी घ्यायचे असेल तर तुम्ही अर्धा कप मिल्क पावडर घेऊ शकता. आणि आवडीनुसार ड्रायफ्रूट्स, वेलची पूड आणि साच्याच्या मदतीने आपण हे मोदक बनवणार आहोत. तीन चमचे तुपात आपली हे मोदक तयार होतात. यासाठी दोन चमचे तूप मी घेतले आहे. तूप मी घट्ट घेतले आहे, पातळ घेतले तर तुम्हाला तुम्ही थोडे जास्त तूप घेऊ शकता. यामध्ये अर्धा कप रवा, चिरोटी रवा घेतला आहे बारीक साईजचा, छान भाजून घ्यायचा. मीडियम गॅसवर सोनेरी रंगावर येईपर्यंत रवा भाजायचा. गणपतीच्या आगमनाची आपण किती आतुरतेने वाट पाहतो नाही का मंडळी? दहा दिवस कसे निघून जातात काहीही माहीत पडत नाही. आपण परत एक चमचा तूप यामध्ये घालून घेऊ. रवा छान सोनेरी रंगावर भाजला गेला आहे. आता सात मिनिटे झाली आहे रवा भाजून. आता आपल्या आवडीनुसार यामध्ये ड्रायफ्रूट्स घालून घेऊ. अशा प्रकारे आपले ड्रायफ्रूट्स चांगले भाजले जातात, वेगळे भाजायची गरज पडत नाही. गॅस बंद करून यामध्ये अर्धा कप कोबरा खोबरा किस घालायचा. रव्याच्या उष्णतेमध्येच किस भाज भाजला जातो. गॅस चालू ठेवला तर किस करपण्याची शक्यता असते. आता आपला गॅस चालू करून अर्धा कप साईसकट दूध घालून घ्यायचे.
दूध मी साईसकट घेतले आहे. सगळे जिन्नस मिक्स करून यामध्ये अर्धा कप पिठी साखर घालायची. व्यवस्थित पिठी आपली मिक्स करून घ्यायची. यामध्ये आता आपण one four cup milk powder घालून घेऊ. ग्लॅ गॅस स्लो करून ठेव घ्यायचा आणि मिल्क पावडर घालून मिक्स करून छान मिक्स करायचं. झाकण झाकून स्लो गॅसवर पाच मिनटे वाफ काढून घ्यायची, म्हणजे आपली साखर व्यवस्थित विरघळेल. पाच मिनटानंतर आपली मोदकाची पिठी मऊसूत आणि खमंग तयार झाली आहे. मोदकाची पिठी थंड करून मोदक बनवायला घ्या. हां, वेलची पूड विसरले बरं का मी. वेलची पूड घालून घेऊ आपण यामध्ये. मोदकाचा सुवास घरभर दर दरवळत आहे. गणपती बाप्पा येणार म्हटले की वातावरणात एक वेगळ्याच भक्तीचा सुवास दरवळतो. मंगलमय वातावरण तयार होते. मी हे दोन साचे घेतले आहे. या साच्याला आतमधून तूप लावून घ्यायचे. पिठी थंड झाल्यावर हाताने थोडी मोकळी करून घ्या आणि या साच्यामध्ये ही पिठी अशी दाबून दाबून भरायची. पिठी कमी भरायची नाही, छान दाबून भरायची घट्ट, नाहीतर आपला मोदक तुटू शकतो. हे बघा किती सुंदर आणि गोड मोदक तयार झाला आहे. आपण काही मोदक या लहान साच्यामध्ये करून घेऊ. एवढ्या पिठीचे एकवीस मोदक तयार झाले आहे. बाप्पा येणार म्हटलं की लहानपासून मोठ्यांपर्यंत सगळ्याच्या मनात उत्साह संचारलेला असतो. तर असे झाले आपल्या रव्याचे मोदक. अगदी कमी साहित्यामध्ये झटपट तयार झाले. तुम्हाला आवडले असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. सबस्क्राईब करायला विसरू नको. गणेशोत्सवाच्या तुमच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया.